यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता रंग वाढत असून खरी लढत ही राष्ट्रीय काँग्रेस आघाडी पक्षाचे उमेदवार तेजश्री संतोष जैन व भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निधी नितीन भुतडा यांच्यामध्ये होत असल्याचे दिसून येत आहे. भारतीय जनता पक्षाने मोठ्या थाटामाटात आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये प्रचाराला सुरुवात केली असली तरी तितकीच स्वभावाप्रमाणे संयम प्रचार यंत्रणा ॲडव्होकेट संतोष जैन आणि त्यांच्या साथीदारांनी राबवलेली उमरखेड शहरात दिसून येत आहे. घरोघरी जाऊन हात जोडून मतदान मागण्याची बाबा जागीरदार यांची परंपरा त्यांनी अंमलात आणून प्रत्येक घराघरात जाऊन मत मागण्याचा पवित्रा सध्या काँग्रेसच्या जनशक्ती पक्षाच्या उमेदवार तेजश्री संतोष जैन यांनी सुरू केलेला आहे. त्याचबरोबर उमरखेड शहरामध्ये अतिशय वजनदार, चारित्र्यसंपन्न लोकांची टीम सध्या काँग्रेस आघाडीसोबत दिसून येत आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षासोबत सुद्धा एक नवीन तरुण मंडळी राजकारणामध्ये प्रवेश करत आहे. परंतु आतली बातमी अशी आहे की भारतीय जनता पक्षामध्ये नाराजी असल्याची चर्चा सध्या ऐकायला मिळत आहे. बाहेरून आलेल्या उमेदवारांना उमेदवारी दिल्यामुळे पक्षामध्ये नाराजी वाढली असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. उमरखेड नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी पाच पक्षाचे उमेदवार उभे असले तरी खरी लढत ही काँग्रेस आघाडी पक्षासोबत व भारतीय जनतासोबत होणार असल्याची मतदारातून चर्चावरून दिसून येत आहे. त्याचबरोबर समीकरण जर बदलले तर मताची हेरफेर होऊ शकते, परंतु सध्या तरी कोण निवडून येईल हे सांगणे कठीण आहे. परंतु काँग्रेस आघाडीने मात्र संयमाने प्रचार करणे, कुठलाही गाजाबाजा न करता शांत पद्धतीने प्रचार करून मतदारांना आकर्षित करण्याकडे कल निर्माण केलेला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाने मात्र आक्रमकता दाखवून प्रचार सुरू केलेला आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाई, उमरखेड.